हा बघा, हा केवढा आहे बघा, हा मोठा आहे.
ए अबो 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 अबो, हा कावळा कावला खालनं वरती येऊया, कारण की वरून आता एक दोन खेकडे दिसले, एक मला दिसलाय.
गोगड असे रात्रीचे बाहेर पडतात जंगलात.
होय, हा लय मोठा आहे.
वाघाचा नाही तर काय.
नमस्कार मंडळी, सकाळचे वाजले आता वाटते दहा वाजले असते, साडे दहा वाजले. तर व्हिडिओ करण्याचं कारण काय माहिती आहे का, रात्री आम्ही किरव्यांना गेलो होतो, थोडासा पाऊस पडला तर आम्ही खेकड्यांना गेलो होतो. तर खेकडे पकडले पण शूटिंग आपण केली नाही जास्त. का नाही केली मी तुम्हाला व्हिडिओत सांगतो, पण तुम्हाला आता दाखवतो आम्ही किती खेकडे पकडले. हे बघा, हे बघा वरती येतो, एवढे खेकडे पडले. पाऊस जास्त पडला नाही त्यामुळे वेळ मिळाले नाही, परंतु हे बघा हे खेकडे आणले आणि काही बारीक होते ते मी सोडून दिले, कारण की हे जास्त मोठे मोठे तेवढेच ठेवले. हा बघा, हा केवढा आहे बघा, हा मोठा आहे, तोच वरती येतोय. बाहेर गेला तर पकडता येत नाही येत मला. तर मग एवढे खेकडे मिळालेत, बघताय तुम्ही केवढे. हा जो आहे ना याचा आंगडा मी <laughs> खाणार आहे. तर आता इथे धुवायला ठेवले तिथं झाकण मारून, तर थोड्या वेळाने आम्ही काढणार आहोत. तर ना रात्री संध्याकाळी पाऊस पडला, तर संध्याकाळी पाऊस पडला तर आम्ही आहे ना विचार केला की खेकडे वगैरे बाहेर पडले असेल. पाणी नाही एवढं आलं, पाऊस पडला नाही एवढा मोठा, परंतु आम्हाला वाटलं की खेकडे मिळतील. पण आम्ही गेलो तर खूप सारे खेकडे होते आतमध्ये. तर जेवढे आम्हाला मिळाले तेवढे आणले. आणि शूटिंग पण आम्ही कॅमेरा घेऊन गेलो होतो, पण पाऊस खूप होता त्यामुळे शूटिंग करता आली नाही. पण जी काय शूटिंग करता आली ती तुम्हाला या व्हिडिओत दाखवणार आहे. तर असा छोटासा ब्लॉग आहे, ब्लॉग तर नाही आहे पण छोटासा एक व्हिडिओ आहे. तर व्हिडिओच्या एंडिंगला मी तुम्हाला सांगेन की मी व्हिडिओ का नाही केली आणि व्हिडिओ कर व्हिडिओ करत असताना आम्हाला काय दिसलं ते पण तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ न करण्याचं कारण पण तुम्हाला थंबनेलवरनं कळलं असेल किंवा टायटलवरनं कळालं असेल तरी पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला.
काढ मेली, काढ. अरे मेली काढ.
कावली.
हो, हातान धर, लवकर धर. अरे हातान धर.
हा असं मोठी आहे, मोठी आहे.
तू जाऊ दे. मेली पण रे. मरू ती, चालेल ती. टाका लवकर दुसरी दुसऱ्या जाण्याच्या खाली.
तो काय आहे तिथं?
ए अबो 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 अबो, बॅटरी मार, बॅटरी मार.
हो, केवढा तो. अरे ते पिशवी पिशवी पिशवी
अरे
हो हा कावळा कावला गेलो माझ्या पायाखाली होता.
उघड. पिशवी उघड, पिशवी उघड. कुठं आला? अरे मला
अरे पाय इकडे तुम्ही पुढे गेलो इकडे चालत आला, मला वाटलं जनावर आहे, मी घाबरलो.
हा मग तो इकडनं आला, धावत आला. तो तो बाहेर आता तरी आता.
नीट बघा मेलो, नीट बघा बॅटरी.
तो नुसतं नाही नेला आधी खाली घेऊन खाली घेऊन खाली नंतर वर येऊ आपण इकडे.
मला दिसला. अरे पण मोठा होता तो, त्या पातेऱ्यातनं समजत नाही.
तो आता इथं पाणी पडलं ना, तो फुकट आहे ना. पाण्यात चालत नाही. हा असला ना धावता तिथे.
तर मित्रांनो तर बघतोय पाऊस पडलाय नुसता.
पाण्यात आला असं तिघं चाललेलं ना.
तर
आता बाहेर पावसात
खेकड्या पकडायला आलोय आपण, तर मग बघूया.
नंतर वर येऊन सोड टाका होता ना.
तर पहिला आता आपण जाणार आहोत खाली, कारण की ह्यांचं म्हणणं आहे खालून वरती आलो तर खालनं वरती येऊया ना, खालनं वरती येऊया, कारण की वरून आता एक दोन खेकडे दिसले, एक मला दिसलाय आणि सगळे घाण आले. अजून काय उपलट एवढी झाली नाही पाहिजे तेवढी, पण जास्त दिसत नाही, आपल्याकडे लाईट नाही, त्यामुळे आपण डायरेक्ट खाली जाऊया.
पाण्यातलं धावत वर आला. पाणी संपला ना, तिथं जायचं पाणी नाही.
पण नजर मारीत पण गेलेला तर काय चांगला आहे ना.
हा, म्हणून आपण उलटा मग उलटा परत येऊ.
हां म्हणजे बरीच अजून बरीच लोक आहेत तिकडे किरव्या पकडत आहेत, त्यामुळे जरा घाई करायला लागेल, नाहीतर मग आम्हाला खेकडे मिळणार नाहीत. त्यामुळे आता पटापट जाऊया खाली, डायरेक्ट तिकडे जाऊन व्हिडिओ. तर हे आहे काय म्हणतात त्याला, घोगड.
घोगड
घोगड असे रात्रीचे बाहेर पडतात जमिनीत, म्हणजे असे बघ हे असे विलातून असे कोण पकडत नाही आहे ना, पण ते असे दिसतात बाहेर.
गवत खायला.
हे असे शेतातनं किंवा इकडनं बाहेर असे फिरत असतात.
शेताला जाम होतं.
पाऊस नको पाहिजे होता, हा छत्रीन लफडा होतोय.
पाणी बरा दिसले ते.
सुकाड्यावर पण बघा, मगाचा खेकडा सुकाड्यावर होता.
हम्म, मग तो कसं पाणी नका म्हणून आला.
इकडे बघा पाणी तर नाही अजून, पण जनावर असेल त्याची भीती आहे, बाकी काय नाही. तशी तयारीत आलोय, सुराबिरा घेऊन आले.
बसली असेल किती दिसायची नाही.
डायरेक्ट आपण खाली जाणार होतो ना.
गेला इंगली इंगली यायचा इंगली इंगली काल पण बघितली परवा.
कोण आहे तिथं? बोलतो इंगली आहे, पण मी जात नाही तिथं. आपल्याला दिसलीच नाही ते इंगली. तिथं पुढं पाणी भरपूर आहे.
बाहेर असून गेली ना, बाहेर कुठे असेल ती आतमध्ये नसेल. असणार नाही. असणार आहे गेला बाहेर खाली होता का? तर मजबूत जावं.
होय होय, हा लय मोठा आहे
हा थांब सोड. तो केवढा आहे चांगला तो चांगला तो धुई झाला.
तो बेला सगळा. तुम्ही देता सगळा कॅमेरा सगळा हलतोय माझ्या हातात
मजबूत तो.
छत्रीमुळे.
बाहेर येऊन सोडा. चांगली कोरावली कोरावली बच्चेवाली असते. अशी पानावर झाडा ती फुका.
गेली.
पाण्यात बघ, हा पाणी जाणार नाही कुठे.
मार बाहेर मार. हा बरोबर मारलायस, बरोबर मारलायस. असा मारायचा.
कोरावली होती. नरम असले सोडा ना. मेली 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 ती विकत नाही. तुम्ही हा बघ, हा बघ.
बॅटरी.
वाघाचा नाही तर काय.
तर मंडळी, हा व्हिडिओ कंटिन्यू का नाही झाला तर याचं कारण आहे की आम्ही जेव्हा गेलो ना तेव्हा पर्या क्रॉस केला, म्हणजे उड्या क्रॉस केला आणि ना काहीतरी झुडपामध्ये असा आवाज आला झणझणीत, म्हणून आम्ही चेक केला तर तुम्हाला टायटलवरनं सुद्धा समजलं असेल की काय काय झालं नक्की. त्याच्यानंतर मेन ते कारण नाही, मेन जे कारण व्हिडिओ न करण्याचं कारण की जेव्हा आम्ही जात होतो ना पाण्यातून तेव्हा माझा भाऊ आणि पप्पा पुढे गेले आणि थोड्या वेळाने आहे ना मी चालतोय मागून, बॅटरी माझ्याकडे छोटी टॉर्च होती आणि मी घेऊन चालतोय मागून आणि मग माझा पाय पडला आणि दोन पाण्यातले साप असतात त्यांच्याकडे आमच्या आमच्याकडे पांदिवट बोलतात त्याला. तो आहे ना पूर्ण पायाला माझ्या लपेटला गेला आणि मी असं पायाने त्याला उडवून लावला. त्याच्यानंतर तो मी कॅमेरा बंद केला, तर मी शूटच नाही केलं. त्याच्यानंतर आम्हाला वाघाची पावलंसुद्धा पाहायला मिळाली. त्या व्हिडिओ तुम्हाला तो फोटो दाखवीन, मी व्हिडिओ करता नाही आली कारण की पाऊस खूप होता, पावसामुळे व्हिडिओच करता येत नव्हती. कारण की एका हातामध्ये छत्री, एका हातामध्ये कॅमेरा, त्यामुळे कॅमेरा भिजला तर सगळं कॅमेऱ्याच्या पुढे पाणी येत होतं, त्यामुळे रात्रीचं काहीच दिसत नव्हतं, शूटच होत नव्हतं. तर मी बोललो तुम्हाला एंडिंगला दाखवायचा प्रयत्न करीन की पाऊस गेल्यानंतर, पण पाऊस जास्तच पडायला लागला, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करता नाही आला. आणि जे काय आज आज पण घडेल संध्याकाळपर्यंत ते थोडंफार तुम्हाला दाखवेन ब्लॉगमध्ये. जर तुम्हाला एक कंटिन्यू ब्लॉग पाहिजे असेल, पाहायचा असेल किंवा बघायचं असेल तर मला तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता की हा कंटिन्यू ब्लॉग बनवा, तर मी एक कंटिन्यू ब्लॉग बनवेन पुरा खेकडे पकडतानाचा व्यवस्थित, आणि तो तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा. आणि आता पुन्हा पाऊस पडायला लागला आहे, त्यामुळे मी घरी जातो आहे. तोपर्यंत बाय बाय.